कान्हा, कान्हा खरंच तू आला आहेस? कान्हा, कान्हा तू खरंच आला आहेस का रे? सांग ना, सांग ना कान्हा, खरंच आला आहेस? नको ना रे असं खेळूस, नको ना रे असे माझे लपंडाव खेळूस. कान्हा, कान्हा खरंच सांगणारे आला आहेस? नाही नाही, मलाच भास होत असावा. अरे पण कान्हा, कान्हा तुला कसलं रे संबोधन लावू? तू मला तू मला या आकाशासारखा भासतोस. आकाश कसं आकाश कसं सतत आपल्या माथ्यावर असतं. आपण जाऊ आपण जाऊ तिथे आपली सोबत राहते. पण कान्हा पण कान्हा त्याचा हा निळा रंग आपल्या बोटावर घेता येत नाही ना? हो हो, अगदी त्याचप्रमाणे अवस्था झाली आहे माझी. माझं मन तुझ्या भेटीसाठी व्याकुळ झालं आहे रे. सांग ना, सांग ना कान्हा, कधी येशील? सांग ना, सांग ना रे कान्हा, कधी येशील? जसं हे यमुनेचं पाणी, कुणाची वाट न पाहता नियत सागराच्या भेटीसाठी आणि त्यात विलीन होण्यासाठी जातेस ना? मग सांग कान्हा, आपली भेट कधी रे होईल? सांग ना. त्या सागराच्या पाण्याप्रमाणे मलाही तुझ्यात विलीन व्हायचं आहे. ही राधा, ही राधा तुझ्याशिवाय अपूर्ण आहे रे कान्हा, अपूर्ण आहे. सांग ना, सांग ना कधी येशील? सांग ना.
देवादी देव ऋषी मी नारद करीतो गायन.
मुखी हे नाम नारायण घेतो, मुखी हे नाम नारायण. देवादी देव ऋषी मी नारद करीतो गायन. मुखी हे नाम नारायण घेतो, मुखी हे नाम नारायण. देवादी देव ऋषी मी नारद करीतो गायन. मुखी हे नाम नारायण घेतो, मुखी हे नाम नारायण. वंदितो तुला मी भक्त हा भोळा, भक्ती तुझी जगाचा तिसरा डोळा. भक्ती तुझी जगाचा तिसरा डोळा, भक्ती तुझी जगाचा तिसरा डोळा. भक्तांच्या कल्याणा धावूनी तू आला, तुझिया नामाने माझा उद्धार झाला. भजनी कीर्तनी नित्य तुझेच चाले पारायण. मुखी हे नाम नारायण घेतो, मुखी हे नाम नारायण. मुखी हे नाम नारायण.
प्रणाम माते. माते, माते, तू एवढी उदास का आहेस? का नसणार उदास माते, तू का नसणार? कारण कारण तुझ्या आणि स्वामींच्या विभक्तीला मीच कारणीभूत आहे माते, मीच कारणीभूत आहे. पण माते, पण माते, मी तरी काय करू? मीही त्यावेळी क्रोधित होतो, कारण कारण माझ्या स्वामींनी दिले मला वानराचे रूप आणि त्या रूपापासून माझी झालेली विटंबना मला आजही अस्वस्थ करते माते, मला आजही अस्वस्थ करते. पण माते, पण माते, मला ते ज्ञात नव्हतं की वानर रूप म्हणजे श्रीहरी रूप. स्वामी, स्वामी, तुम्ही योग्य होतात, मला क्षमा करा.
पण माते पण माते मला ज्या गोष्टीचा त्रास होतो ती गोष्ट म्हणजे मी माझ्या स्वामींना दिलेला विरहाचा शाप आणि तो विरह आणि तो विरह मी आज माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत आहे माते, मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत आहे. माते माते याची विचारणा करण्यासाठी मी स्वामींच्या भेटीला जात आहे. स्वामी स्वामी मी आपल्या भेटीला येत आहे. स्वामी मी आपल्या भेटीला येत आहे.
पद्मनाभा देवा श्री हरी, तुझ्या विना राधा पद्मनाभा देवा श्री हरी, तुझ्या विना राधा. ब्रह्मांड नायका रे, ओ, ओ, ब्रह्मांड नायका रे, मी आलो तुझी द्वारी. पद्मनाभा देवा श्री हरी, तुझ्या विना राधा पद्मनाभा देवा श्री हरी, तुझ्या विना राधा पद्मनाभा देवा श्री हरी, पद्मनाभा देवा श्री हरी, तुझ्या विना राधा गोरी, पद्मनाभा देवा श्री हरी.
नारायण नारायण नारायण. स्वामी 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 तिन्ही जगाचा आई विना भिकारी, पण येथे तर स्वामी तिन्ही जगाचा प्रेमाविना उपाशी.
यावे ऋषीमुनी, आज आपला वेश काही वेगळाच दिसत आहे.
हो
हो.
नारायण नारायण नारायण. का नसणार स्वामी, का नसणार? आधी आधी एखाद्याला प्रेमात पाडायचे.
प्रेमात?
हो स्वामी, प्रेमात, आणि मग त्याचा उपहास करायचा, हे कितपत योग्य आहे स्वामी, हे कितपत योग्य आहे
महर्षी, आपला काय आशय आहे?
स्वामी, स्वामी माता राधा.
माता राधा?
हो स्वामी, माता राधा, श्री राधा. तिला आपणाशिवाय काहीच ठाव नव्हतं. रात्रंदिवस रात्रंदिवस आपलीच प्रतिमा तिच्या डोळ्यांसमोर असायची. तहान भूक तहान भूक काही काहीच ठाव नव्हतं तिला. स्वामी, स्वामी तिला फक्त ठाव होतं तो फक्त तिचा कान्हा, फक्त तिचा कान्हा.
ठाऊक आहे मला, पण ऋषीमुनी, मी तरी काय करू? कारण माझ्या आणि राधेच्या भेटीनंतर होणारे त्रास याहून जास्त असणार आहेत. म्हणून
हे स्वामी नारायणा, मी आपणास एक विनंती करतो. माझ्या मातेला माझ्या मातेला झालेला त्रास मला उघड्या डोळ्यांनी पाहत नाहीये. स्वामी, स्वामी आपण त्रैलोक्याचे स्वामी ना? मग मग स्वामी आपण त्रैलोक्यात जाऊन मनुष्य, प्राणी, पशु, पक्षी, जलचर यांना होणाऱ्या त्रासातून मंत्रमुग्ध करण्यासाठी आपण घेतलेली रंगाकडून बासरी, त्या बासरीत स्वतः सरस्वती मातेने भरलेले सूर, स्वर, राग. स्वामी, स्वामी ती बासरी एकदा या भक्तासाठी आणि माझ्या मातेसाठी आपल्याला वाजवावीच लागेल. स्वामी, आपल्याला वाजवावीच लागेल. ही ही एक मी आपणास विनंती करतो.
हे रुक्मिणी रमणा, हे वैकुंठीच्या राणा, रुक्मिणी रमणा, हे वैकुंठीच्या राणा, प्रिय तुझी ती सखी राधिका, प्रिय तुझी ती सखी राधिका, भोगी प्रेम यातना. रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा, हे रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा, प्रिय तुझी ती सखी राधिका, प्रिय तुझी ती सखी राधिका, भोगी प्रेम यातना. रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा, हे रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा, हे रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा, हे रुक्मिणी रमणा हे वैकुंठीच्या राणा.
राधे,
कान्हा, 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 तू खरंच आला आहेस?
हो राधे,
नाही कान्हा, तू खरंच आला आहेस?
हो राधे, तू पुकारलं मी आलो.
माझा तर विश्वासच बसत नाही.
हो
हो कान्हा,
राधे, मुळात दुसरे चुकले तरी चालतील, पण राधेनं आपलं मेन नेहमी शांत ठेवावं. मुळात पशु पक्षी जीव जंतू यांची स्वतःची एक परिभाषा असते राधे, कारण ते ईश्वराचे अंश आहे.
हो ना.
हो
अरे कान्हा, तुझ्या इतक्या या मानवी जीवनात मिसळणारा कुठलाच देव नाही बघ.
हो, माना मानव वा परमेश्वर, मी स्वामी पतितांचा, भोगी म्हणून उपहासामी योगी कर्माचा.
हो कान्हा, हो ना. अरे कान्हा, म्हणूनच तू प्रत्येक नात्यात समरस होऊन जगलास आणि वेळ येताच ते नातंही निभावलंस. पण माझ्या बाबतीत असं का?
तुझ्या बाबतीत
हो कान्हा, माझ्या बाबतीत. अरे अरे एकदा तरी आपल्या मागे या राधेचं काय झालं असेल याचा विचार तरी केलास का रे?
राधे,
सांग ना कान्हा.
राधे, दैव जात दुःखाने मनुजा पराधीन केले, त्या पतितांचे केवळ रडणे मला ना रुचले. भूषण रामा एक पत्नीरत मला नको तसले, मोहन मजला कीर्तीचा मी नाथ अनाथांचा, भोगी म्हणून उपहासामी योगी कर्माचा, योगी कर्माचा. राधे,
म्हणे योगी कर्माचा. अरे कान्हा, तू प्रेम केलंस ना, मग प्रेमिकांनी एकमेकांसोबत वेळ घालवावा हेही ठाऊक नाही तुला?
अर्थात राधे, राधे बरोबर आहे तुझं. रुक्मिणी माझी सौंदर्याची प्रगट जणू प्रतिमा, किंचित हट्टी परंतु लोभस असे सत्यभामा. राधे, तरीही वरितो सोळा शस्त्र नारी मी अबला, पराधीन वार सलंक पराधीन वा कलंक घेण्या वार कलंकाचा, भोगी म्हणून उपहासामी योगी कर्माचा. राधे, योगी कर्माचा.
सुख चैतन्याचा मनी आनंद झाला ग. जाऊया सयानो बाजाराला ग, चला ग. जाऊया सयानो बाजाराला ग. सोन पावलांनी दिन पुनवचा आला ग. सुख चैतन्याचा मनी आनंद झाला ग. जाऊया सयानो बाजाराला ग, चला ग. जाऊया सयानो बाजाराला ग.
जाऊया सयानो बाजाराला, चला ग, जाऊया सयानो बाजाराला.
सोन पावलांनी दिन पुनवचा आला ग. सुख चैतन्याचा मनी आनंद झाला ग.
जाऊया सयानो बाजाराला, चला ग, जाऊया सयानो बाजाराला ग.
वासुदेवाची ही वाणी पडली अंगानी, किलबिल सुरू झाली पाखरांची राणी.
किलबिल सुरू झाली पाखरांची राणी, किलबिल सुरू झाली पाखरांची राणी.
जाग आली कोंबड्याची बांग ऐकुनी, गाते गोड गाणी कोकिळा कू कू करुनी.
गाते गोड गाणी कोकिळा कू कू करुनी, गाते गोड गाणी कोकिळा कू कू करुनी.
गाई वासरे ही हंबरती चरण्याला ग, गाई वासरे ही हंबरती चरण्याला ग.
जाऊया सयानो बाजाराला, चला ग, जाऊया सयानो बाजाराला ग.
नाकात नथनी कानी बुगडी अलंकार, परोपरी करून घ्या ग साज शृंगार.
परोपरी करून घ्या ग साज शृंगार, परोपरी करून घ्या ग साज शृंगार.
कोरसाने माठ भरा ग.